Shri Swami Samarth. तर थंबनेल पाहून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की हा व्हिडिओ नक्की कशा संदर्भात आहे. हो, सत्याहत्तर वर्षानंतरनं मकर संक्रांतीला हा महायोग जुळून आलेला आहे. तर या दिवशी काय केल्यानंतरनं तुमचा भाग्योदय होईल, सर्व संकटांवरती मात होईल, हे पाहण्यासाठी ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी पंधरा जानेवारीला मकर संक्रांतीला रवियोग आणि वरियान योग आहे. तब्बल सत्याहत्तर वर्षांनी मकर संक्रांतीच्या दिवशी वरियान योग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवसभर वरियान योग असणे खूप शुभ मानलं गेलं आहे. वरियान योग चौदा जानेवारी दोन हजार चोवीसला दुपारी दोन वाजून चाळीस मिनिटांपासून सुरू होणार असून पंधरा जानेवारी दोन हजार चोवीसला रात्री अकरा वाजून दहा मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभयोगात कुबेर मंत्र आणि लक्ष्मी मंत्र आणि शुक्र मंत्राचा जप केला तर धनप्राप्ती होते. याशिवाय जमीन खरेदी करणे, नवीन कार घेणे, गृहप्रवेश करणं, मुंडन करणे, घराचे बांधकाम सुरू करणे या गोष्टी वरियान योगात फलदायक ठरतात. मकर संक्रांतीला घरी आंब्याच्या लाकडाने हवन करणे शुभ मानले जाते. यामध्ये गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा जप करताना तीळ अर्पण केल्याने घरात सुखसमृद्धी नांदते. घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढण्यास मदत मिळते. मकर संक्रांतीचा दिवस सूर्यदेवाची पूजा करण्यासाठी सर्वोत्तम दिवस मानला जातो. पाण्यात लाल चंदन, लाल फूल, काळे तीळ आणि गूळ टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण केल्यानं मान सन्मान वाढीस मदत मिळते. करिअर सूर्यासारखे चमकतं असं ज्योतिषशास्त्र तज्ज्ञ म्हणतात. मकर संक्रांतीच्या दिवशी दानाचे विशेष महत्त्व असल्यामुळे या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, लाल मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मूग डाळ खिचडी, गूळ आणि काळी उडीद डाळ दान केल्याने शनी, राहू, केतू आणि सूर्याची शुभ फळं तुम्हाला मिळते. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी दिल्यास पैशाचा मार्ग मोकळा होतो. या दिवशी मूठभर काळे तीळ कुटुंबाच्या डोक्यावरून सात वेळा उतरावे आणि उत्तर दिशेला फेकून द्यावे. या उपायामुळे कर्जाच्या समस्येतून तुमची सुटका होते. मकर संक्रांतीच्या दिवशी श्राद्ध विधी केल्यास पितर वर्षभर प्रसन्न राहतात अशी मान्यता आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तुपाचं सेवन आणि दान केल्यानं कीर्ती आणि भौतिक सुख मिळतं.
मकर संक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणं खूप शुभ मानलं गेलं आहे. तर ही होती आजची व्हिडिओ. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला या प्रकारची माहिती हवी असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.